फायनली मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर 1K complete झाले आहेत आणि त्याबद्दल माझ्या बहिणीने कुठून काय सुचलं मला पण माहिती नव्हतं. मी घरी आलो, फ्रेश बिश झालो, जेवायला घ्यायच्या आधीच केक कट करतात आहेत. तर 1Kचं celebration करतो आहे, दाखवतो तिने केक आणला तुम्हाला, तुम्ही बघा. हे बघा, हा आहे 1Kचा आपला केक, आपल्या यूट्यूब चॅनलवर 1K, त्याबद्दलचं हे celebration.
दादू मी
असेच तुम्ही माझ्यासोबत राहा आणि असं तुमचं प्रेम भेटू दे मला पण. आणि आज फायनली 2 वर्षाच्या नंतर माझ्या 1K complete झाल्या. खूप मेहनत, म्हणजे खूप मेहनत होती त्या पाठीमागे, इकडे जाणं तिकडे जाणं, आणि आज फायनली आज 1K complete झाले.
आज तिचं फळ भेटलं.
अजून आपले 100K पण होतील, सांगू शकत नाही, पण अजून जोरात मेहनत करू आणि म्हणजे अजून जोरात मेहनत करू आणि यूट्यूबवर नक्की 100K आपण आणू. आता बघू कधी 100K, अजून 5K व्हायचे, 10K व्हायचे, भरपूर व्हायचं आहे. तर आज 1Kचं celebration करू आणि असेच आपले celebration होत राहतील.
झालं, जास्त झालं. ये.
बघा.
हा.
तर फायनली आपला 1Kचा केक आणि thank you so much mummy आणि सानिया. आज 1Kचं celebration करतोय, तर आपण आज केक काढूया 1Kचा.
ये, कॉंग्रॅच्युलेशन्स. टाळ्या वाजवा मामा.
1K <laughs> राहू दे, राहू दे.
वाव, मामा जा भरव जा.
तर पहिलं मम्मी बनवते.
मामा जा पुढे, पुढे जा, जा पुढे. ये.
तर आणि हा फायनली तुमच्यासाठी मित्रांनो हा केक आहे 1Kचा.
खावा. <laughs> ये.
भाव तर सगळे आपले यूट्यूब फॅमिली, असंच तुमचं प्रेम माझ्या पाठीशी राहू आणि पुढच्या वर्षी बघू किती के, 10K होतात, 5K होतात आहे, पण असंच तुमचं सपोर्ट राहावा. आज 1Kचा केक कापला आहे, पुढच्या वर्षी 10Kचा कापू. आता ह्या वर्षीच 10Kचा कापू जर फटाफट सबस्क्राईब झाले तर. Thank you so much एवढं तुम्ही सारा प्रेम दिल्याबद्दल. तर चला.